पोलीस कॉन्स्टेबल सागर पवार यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन. शहापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल सागर राजेंद्र पवार, वय वर्षे 36, यांचं पहाटे झोपेत असताना हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालं. त्यांच्या अकस्मात निधनानं शहापूर पोलीस ठाण्यासह संपूर्ण पोलीस दलात शोककळा पसरली आहे. स्वर्गीय पवार यांच्या मागं पत्नी, एक मुलगी, एक मुलगा तसेच आई वडील असा परिवार आहे. मनमिळावू, शांत स्वभाव आणि कर्तव्यनिष्ठ पोलीस म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या जाण्यानं पोलीस दल व स्थानिक नागरिकांमध्ये मोठी हळहळ व्यक्त होतीये. या संदर्भातील माहिती शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी दिली. तसेच रक्षा विसर्जन बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता कबनूर इथं पार पडणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. पोलीस दलासह स्थानिक नागरिकांनी स्वर्गीय सागर पवार यांना श्रद्धांजली अर्पण करून ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो अशी भावना व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.